नमस्कार मंडळी, दीपास किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दीपास किचनमध्ये आषाढ स्पेशल कुरकुरीत मसाला शंकरपाळी बनवणार आहोत. विशेष म्हणजे यामध्ये एक असा सिक्रेट पदार्थ मी घातलेला आहे, त्यामुळे तुमची शंकरपाळी अगदी चटकदार आणि टेस्टी बनली जाते. सध्या आषाढ महिना सुरू आहे, तळणीचे सर्व पदार्थ तळून झाले असतील तर माझ्या पद्धतीने एकदा शंकरपाळी ही नक्की करून बघा, एकदम मस्त आणि टेस्टी बनली जाते. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी हा एक चांगला पर्याय आहे. मुलांसाठी तुम्ही अशी कुरकुरीत अशी शंकरपाळी तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकता. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूयात. मसाला शंकरपाळी बनवण्यासाठी मी ते एक वाटी हा मैदा घेतलेला आहे. अगदी याच वाटीने आपण सर्व पिठाचं प्रमाण घेणार आहोत. अजून एक अर्धी वाटी इतका मी मैदा घेतला आहे, म्हणजे एकूण दीड वाटी मैदा, त्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे शंकरपाळी अधिक पौष्टिक बनली जाते. त्यानंतर इथे एक चमचा मी कलोंजी घातलेली आहे. कलोंजीमुळे शंकरपाळी अगदी खमंग आणि त्याला एक छान असा सुगंध सुद्धा येतो. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच आता मी ते अर्धा चमचा इतका ओवा हातावरती घेतलेला आहे आणि तो असा चोळून थोडासा यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे त्याचा छान असा अरोमा यामध्ये उतरतो. त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा इतके जिरे घातलेले आहेत. जिऱ्यामुळे शंकरपाळी अगदी मस्त चविष्ट बनली जाते. तसेच इथे आपण एक चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आज आपण मसाला शंकरपाळी बनवतोय. त्यानंतर अर्धा चमचा इतके आपण हळद पावडर घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस हाताने या पिठामध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी तीन चमचे इतकी कसुरी मेथी हातावरती चोळून घेतली होती, ती कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे शंकरपाळी एकदम टेस्टी अशी बनली जाते. तुम्ही या पद्धतीने नक्की शंकरपाळी करून बघा, एकदम मस्त लागते. तसेच आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याची अगदी व्यवस्थित अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी याची कणिक मळून घेतलेली आहे. वरून थोडंसं आपण तेल लावायचं आहे. इथे आपली अगदी व्यवस्थित अशी कणिक मळून झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता वेळ असेल तर ही कणिक तुम्ही पाच ते दहा मिनिटाकरता भिजत ठेवू शकता, नाही भिजवली तरी सुद्धा चालू शकते. तर इथे आपण अगदी पाच ते दहा मिनिटाकरता याला झाकण ठेवून असंच भिजत ठेवूयात. तर यावरती आठवणीने झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे तुमची कणिक वरून वाळणार नाही. आता दहा मिनिटानंतर झाकण उघडलेलं आहे, कणिक अगदी व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. आता याचे मी या मीडियम आकारामध्ये याचे गोळे करून घेतलेले आहेत. तर एकूण इथे आठ गोळे आपले तयार झालेले आहेत. आता आपण याची शंकरपाळी करायची आहे, त्यासाठी सुरुवातीला आपण याची चपाती लाटून घेऊयात. तर हा कणकेचा गोळा मी गव्हाच्या पिठामध्ये थोडासा घोळून घेतला आहे. तर तुम्ही इथं मैद्याचं पीठ किंवा गव्हाच्या पिठामध्ये थोडासा गोळा हा घोळून घ्यायचा आहे, त्यामुळे शंकरपाळी अगदी फास्ट अशी लाटता येते.
तर इथं तुम्ही बघू शकता त्याला अधूनमधून सुद्धा थोडासा आपण पिठाचा हात लावायचा आहे आणि जमेल तितकी पातळ आपण ही चपाती लाटायची आहे. तर इथे आपण मैद्याचा वापर केल्यामुळे अजिबात कुठेही चिरत नाही किंवा तुम्ही हवं तितकं याला लाटू शकता. तर इथे तुम्हाला मी दाखवते, ही अगदी मी पातळ अशी याची मोठी चपाती लाटून घेणार आहे. तर यामध्ये आपण कलोंजी, कसुरी मेथी तसे सगळे मसाले घातल्यामुळे शंकरपाळी अगदी खमंग बनलीच जाते. परंतु कलोंजीमुळे एक छान असा याला वास सुद्धा येतो, कारण जेव्हा आपण शंकरपाळी तेलामध्ये तळणार आहोत तेव्हा त्याचा छान असा स्मेल यामध्ये उतरतो. तर इथे बघू शकता मी अगदी जमेल तितकी पूर्ण पोळपाटभर ही चपाती लाटून घेतलेली आहे आणि वरून छान असं जिरा, ओवा किंवा हे सर्व मसाले सुद्धा दिसत आहेत. तर इथे मी तुम्हाला याची थिकनेस दाखवते. इतपत मी पातळ अशी चपाती लाटून घेतली आहे. आता आपण याच्या शंकरपाळ्या कट करायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळ्या कट करू शकता. आज मी इथे अगदी लांब आकारामध्येच या शंकरपाळ्या कट करून घेणार आहे, त्यामुळे त्या सहजपणे पोळपाटावरून काढता येतात आणि पटकन तळल्या सुद्धा जातात. जर तुम्हाला अगदी बारीक अशा शंकरपाळ्या कट करायच्या असेल तरी सुद्धा करू शकता, परंतु थोडासा यासाठी वेळ लागू शकतो. त्यामुळे मी अशा थोड्याशा मोठ्याच आकारामध्ये याला कट करून घेतलेला आहे. आता ह्या कट केलेल्या शंकरपाळ्या आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आज आपण इव्हनिंग स्नॅक्ससाठी मस्त अशी ही मसाला शंकरपाळी बनवतोय. अगदी कुरकुरीत एकदम मस्त अशी बनली जाते, तुम्ही नक्की बनवून बघा. आता इथे आपण या सर्व शंकरपाळ्या काढून घेतल्या आहेत. अगदी याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण ह्या शंकरपाळ्या टाकायच्या आहेत. आता सुद्धा गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम गॅसवरतीच या सर्व शंकरपाळ्या आपण अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित अशा लालसर होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तेलात शंकरपाळी टाकल्या टाकल्या अगदी चटकन वरती आलेली आहे, म्हणजे आपले तेल अगदी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर इथे आपण अशा दोन्ही बाजूने शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शं- ही मसाला शंकरपाळी तुम्ही इन्स्टंट अशी बनवू शकता. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी हा एक चांगला पर्याय आहे. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी ही शंकरपाळी बनली जाते आणि सहजपणे बनवता सुद्धा येते. अगदी सोपी अशी रेसिपी आहे. तर इथे बघू शकता अगदी लालसर रंगावरती या शंकरपाळ्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण यावरती काढून घेऊयात. विशेष म्हणजे अजिबात या शंकरपाळ्या तेलकट होत नाहीत. तुम्ही ते बघू शकता यामध्ये अजिबात तेल राहत नाही. आता आपण अगदी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा तयार करून घेतलेल्या सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत.
तर इथे सुद्धा बघू शकता शंकरपाळ्या अगदी चटकन अशा वरती आलेल्या आहेत आणि अगदी मस्त अशा बनल्या गेलेल्या आहेत. यासुद्धा आपण अगदी पहिल्याप्रमाणेच यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. तसेच आपण यामध्ये कसुरी मेथीचा वापर केला आहे, त्यामुळे अधिक खमंग अशी ही शंकरपाळी बनली जाते. नेहमीच आपण खारी शंकरपाळी बनवत असतो, तर कधीतरी असे मसालेदार मस्त अशी चटकदार शंकरपाळी सुद्धा बनवून बघा. अगदी मस्त आणि एकदम टेस्टी बनली जाते. मुलांना सुद्धा नक्कीच आवडेल. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी किंवा मुलांना लहान भुकेसाठी किंवा शॉर्ट टिफिनसाठी सुद्धा काहीतरी टाइमपास म्हणून तुम्हाला खायला करायचं असेल तर ही शंकरपाळी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या अगदी एकसारख्या रंगावरती तळून झालेल्या आहेत. तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त असा कलर आलेला आहे. आणि अगदी दीड वाटी मैदा आणि अर्धी वाटी गव्हाच्या पिठामध्ये एक टोपलीभर अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला अशा थोडंसं हलवून दाखवते, अगदी कसा आवाज येत आहे. अगदी क्रिस्पी अशा बनल्या गेलेल्या आहेत. तर हातावरती तुम्हाला काही शंकरपाळ्या मी अशा थोड्या मोडून दाखवते. अगदी कुरकुरीत अशा बनल्या गेलेल्या आहेत. एक एक शंकरपाळी कुरकुरीत झालेली आहे. आणि विशेष म्हणजे अगदी पंधरा ते वीस दिवस सुद्धा अशीच कुरकुरीत ही शंकरपाळी राहते बरं का. विशेष म्हणजे अजिबात तेलकट सुद्धा होत नाही बरं का. सध्या आता आषाढ सुरू आहे, म्हटलं चला कापण्या गोडपुऱ्या करून झाल्याच आहेत, तर ह्या मस्त अशा चटकदार मसाला शंकरपाळी सुद्धा बनवूयात. अगदी मस्त बनल्या जातात. तुम्ही सुद्धा या आषाढामध्ये ही शंकरपाळी नक्की बनवून बघा किंवा चहासोबत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही अधूनमधून शंकरपाळी बनवू शकता. अगदी क्रिस्पी बनली जाते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मंडळी, मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.